मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आमदार सौ सीमाताई हिरे यांचा विकास कामाचा धडाका. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या विशेष प्रयत्नाने सातपूर विभागात एकाच दिवशी विविध 12 ठिकाणी भूमिपूजन समारंभ. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 8, 9, 10 आणि 11 अशा विविध प्रभागातील विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिक, भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आमदार सौ सीमाताई हिरे यांनी एकाच दिवसात विविध 12 ठिकाणी विकास कामांचे भूमिपूजन केले. सातपूर प्रभाग क्रमांक 11 मधील ESI मैदान येथे विविध विकास कामे भूमिपूजन करण्यात आले. सातपूर राजवाडा येथे समाज मंदिर बांधणे, कामगार नगर येथील रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, प्रभाग क्रमांक 10 मधील संभाजीनगर येथील अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, प्रभाग क्रमांक 9 मधील श्रमिक नगर येथील भूमापन क्रमांक 196/ब येथील मनपाच्या जागेवर सामाजिक सभागृह बांधणे, प्रभाग क्रमांक 8 मधील संत कबीर नगर येथील कृष्णा डायनिकल पासून रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, संत कबीर नगर येथील समाज मंदिर चौक येथे पेवर ब्लॉक बसविणे, संत कबीर नगर येथील दोंदे बाबा यांच्या घराजवळील परिसरात रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, संत कबीर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे समाज मंदिर बांधणे, संत कबीर नगर येथील सिंधुबाई सपकाळ यांच्या घराजवळील परिसरात रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, सोमेश्वर कॉलनी रामानंद नगर येथे सामाजिक सभागृह बांधणे अशा विविध विकास कामांना मंजुरी मिळाली असून आमदार सौ सीमाताई हिरे यांनी या कामी विशेष परिश्रम घेतले. सातपूर राजवाडा, संत कबीर नगर, ESI मैदान, संभाजीनगर, कामगारनगर, सोमेश्वर कॉलनी अशा विविध ठिकाणी भूमिपूजनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
ॐ उदनाय सह, ॐ समनाय सह, ॐ ब्रह्मणे नमः तत्वाय स्वाहा.
समर्था आरे अगाध महिमा तव चरणांचा वर्णायती पहाय भोगुनी बोले धन्य स्वामी वरियारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरु वरियारे, अगाध महिमा तव चरणांचा.
हो, इथं मग आमची शूटिंग बंद झाल्यावर करा ना.
अरे, खूप मोठं, सगळ्यात नाशिकमधलं आपलं सगळ्यात मोठं केंद्र असणार आहे आणि जागा आहे, सगळ्यात मोठी जागा आहे. जवळजवळ 2.5 ते 3 एकर जागेमध्ये हे केंद्र आहे. आता आपण अजून याच्यामध्ये सुधारणा करू.
आज अण्णांनी आता सांगितलं की त्यांनी खासदारकीसाठी आता त्यांना घेऊन मुंबईला जावं. मी जसं सांगितलं की माझ्यापेक्षा त्यांचा पाठपुरावा खूप आहे आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे आमदार आग्रही आहोत की नाशिकची जागा ही भारतीय जनता पार्टीलाच मिळाली पाहिजे. एवढंच एकमेव मोठं ग्राउंड आहे. अनेक इथे मॅचेस असतील किंवा खेळाडू असतील, इथे सरावासाठी येतात, जॉगर्स येतात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी या ग्राउंडवर होत असते. आज खरं तर इथे प्रेक्षकांसाठी छोटे छोटे ओटे बांधणे बसण्यासाठी किंवा इथले जे काय गरजा आहेत कामांच्या आणि त्याचबरोबर ग्रीन जिमचं लोकार्पण, अशा या कामांसाठी, विकास कामांसाठी आज आम्ही सर्वजण आलेलो आहोत. जवळपास 1.25 कोटीचा निधी इथे देऊन जे जे इथे कामं आहेत ते सुरू होणार आहेत.
हे एवढ्या दिवसाची थांबलेला खांब तुम्ही मार्गी लावल्या याबद्दल आम्ही सर्व कामगार नगरच्या वतीने तुमचं हार्दिक अभिनंदन करतो.
कामगार नगरवासियांची खूप दिवसाची एक जुनी मागणी होती का आमच्या इथं रस्त्याच्या खूप अशा अडचणी. आपल्या ताईंचं सर्व मतदारसंघावर असं बारीक असं मुला आईचं लक्ष असतं, तसं आपल्या ताईंचं मतदारसंघातल्या प्रत्येक ठिकाणच्या कामावर लक्ष असतं.
करणं या कामाचं आज भूमिपूजन होत आहे. खरं तर आज सकाळपासून 8 वाजेपासून भूमिपूजन सुरू आहे आणि आपला कामगार नगर हा खूप दाट वसाहतीचा परिसर आहे. या कामासाठी आमचे भारतीय जनता पार्टीचे संदीप भाऊ काळे यांनी पाठपुरावा केलेला होता. या निमित्ताने सगळ्या नागरिकांना आवाहन करेल की येत्या पुढच्या महिन्यात लोकसभेच्या निवडणुका आहेत. आदरणीय मोदीजींना आपल्याला पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं आहे आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य खूप मोलाचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काँक्रीटीकरण करण्यात या भूमिपूजनाच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या या प्रभागाच्या नगरसेविका, ज्यांचा खूप मोठा पाठपुरावा या कामासाठी होता, त्या माधुरीताई बोलकर, त्याचबरोबर भगवान काकड, इथे उपस्थित असलेले नगरसेवक आमचे रवींद्रजी धिवरे, त्याचबरोबर आमचे पदाधिकारी आहेत युवा मोर्चाचे गौरव बोडके, शुभम चिखले, यशवंत पवार, राजेजी दराडे, संदेश पाठक, रवी जोशी, या परिसरातील सगळ्या माझ्या भगिनींनी खरं तर गेल्या काही महिन्यांपूर्वी इथल्या सगळ्या महिला कार्यालयात आलेल्या होत्या आणि भगवान काकड, त्याच आमच्या माधुरीताई यांनी या रस्त्यासाठी खूप मोठा पाठपुरावा केलेला होता. त्यांनी स्वतः मला फोनवरती व्हिडिओ पाठवले होते की पावसाळ्यात आमची काय परिस्थिती होते. त्यामुळे आपण सगळ्या महिलांनी मिळून एकत्र ही नारी शक्ती एकवटल्यामुळे आपण आज बघतो आहोत की त्याचा परिणाम हा चांगला झालेला आहे.
सन्माननीय भिवानंद आप्पा काळे करतील.
गावकरी मंडळी, गेल्या अनेक दिवसांपासून आपल्या गावकरी मंडळींची इच्छा होती की आपली जी चावडी आहे की जी आपली पूर्वजांनी बांधलेली आहे, त्या चावडीला खऱ्या अर्थानं नवरूप या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही अनेक दिवसांपासून या नाशिक पश्चिमच्या सन्माननीय आमदार ताई सीमाताई हिरे आणि आमचे महेशजी हिरे यांच्या पाठपुरावा करून आज या ठिकाणी आपण 30 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आपल्या निधीतून मोठी भव्य दिव्य अशी चावडी आपण निर्माण करत आहोत. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपस्थित सर्व गावातली मंडळी, त्यामध्ये आमचे हनुमंतजी काळे, रमेश दादा काळे, भारतजी काळे, भीमानंद आप्पा काळे, पद्मराज काळे, प्रताप काळे, जगदीशजी काळे, त्यापूर्वी हिरमनजी काळे, विद्याधर काळे, संपत काळे, काळू काळे, अजून संगम काळे, काळू काळे, राजा, गावातली मंडळी आलेली आहे. आपल्याला विशेष वाटत असेल की गावातलं जे गावपण आहे, या गावपणाला जपण्याचं काम आम्ही या सातपूर राजवाड्यातल्या लोकांनी आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. ही आमच्या पूर्वजांनी बांधलेली चावडी आहे आणि या चावडीमध्ये खऱ्या अर्थानं आम्ही अनेक वर्ष बौद्ध विहाराचे संस्कार असतील, समाजाला दिशा देण्याचं काम असेल, या चावडीतनं आम्ही केलं.
या रस्ता एक वर्षापासून हा रस्ता पेंडिंग होता. म्हणजे मी एक वर्षापासून ताईंकडे मागणी करत होती या रस्त्यांचं कंटिन्यू. ह्या ताई म्हणजे सगळं हा ही रस्त्यातले म्हणजे या गल्लीतले सगळे मेंबर माझ्याकडे येत होते कंटिन्यू की ताई आमचा रस्ता कधी, कारण की इथं जेव्हा पाऊस यायचा ना तेव्हा इथली कंडिशन खूप वेगळी होती. म्हणजे एवढं घरांमध्ये पाणी होतं, यांना गावाला सुद्धा जायचं.
भगवान भाऊ काकड म्हणा, बोलकर ताई म्हणा आणि बोलकर भाऊ यांच्या सहकार्यांनी यांनी आमचा रस्त्याचा पाठपुरावा सीमाताईंकडे केला. त्यांचेही आम्ही आता खूप खूप आभार व्यक्त करतो.
आपल्याला लोकसभेला यापूर्वी आधी मतदान करायचं आहे. प्रत्येक नाव आदरणीय मोदीजींना जाईल याकरता आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू.
यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, अमोल पाटील, गणेश बोलकर, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, रश्मी हिरे, दिलीप गिरासे, रवींद्र धिवरे, दीपक मौले, भगवान काकळ, रामहरी संभेराव, अरुण काळे, राजेश दराडे, दीपक बडगुजर, नाना वाघ, यशवंत पवार, हेमंत नागरे, भिवानंद काळे, जगदीश काळे, रमेश काळे, भावेश निर्वाण, माजी नगरसेविका सौ सुजाता काळे, नितीन उगले, मनोज महेश दुने, गौरव बोडके,
काळू काळे, संगम काळे, पोपटराव कोल्हे, गोरक्षनाथ आव्हाड, गणपतराव दराडे, गणेश मौले, नंदू ब्राह्मणकर, संदेश पाठक, उत्तम भंदुरे,
सौ कल्पना किरण पाटोळे, सौ परी गिरासे, सौ मंगला खोटरे, सौ मनीषा गांगुर्डे, सौ संगीता शेळके, नाना खैरनार, निलेश जोशी, राज हिरे, सुशील नाईक, रवींद्र उगले, अशोक मोरे, संदीप काळे, निलेश बंधुरे, विक्की पाटील, नारायण जाधव, रवींद्र जोशी, अशोक जाधव यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.